वजन वाढवण्यासाठी मी काही तुम्हाला मुद्दे सांगणार आहे. ते मुद्दे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ॲड करून तुमचं वजन वाढण्यासाठी मदत होईल. चला तर आपण ते मुद्दे कोणते आहेत पाहूया. पहिला, दररोज ठराविक वेळेवर सकस नाश्ता करा. नाश्ता वगळणे ही एक चुकीची सवय आहे. भरपूर प्रथिने, कार्बोहायड्रेट्स आणि थोडेसे फॅट्स असलेला सकाळचा आहार वजन वाढण्यासाठी अत्यावश्यक असतो. दोन, दर दोन तासांनी काहीतरी पौष्टिक खा. वारंवार खाणे शरीराला ऊर्जा पुरवते आणि भूक लागण्याची नैसर्गिक प्रक्रिया सुधारते, त्यामुळे वजन वाढते. तीन, प्रत्येक जेवणात प्रथिनांचा समावेश करा. दूध, अंडी, डाळी, पनीर, चिकन हे प्रथिनांचे चांगले स्रोत आहेत. मसल तयार होण्यासाठी प्रथिने आवश्यक आहेत. चार, झोपेचा दर्जा सुधारावा. दररोज किमान सात ते आठ तास झोप घ्या. पुरेशी झोप मेटाबॉलिझम संतुलित ठेवते आणि मसल्स रिकव्हरीसाठी आवश्यक असते, त्या ज्यामुळे वजन वाढते. पाच, जिम किंवा वेट ट्रेनिंग सुरू करा. फक्त खाण्याने नव्हे तर वेट ट्रेनिंगमुळे मसल वाढतात, त्यामुळे सडपातळपणा टाळता येतो. सहा, स्मार्टफोनचा वापर करत असताना माइंडफुल ईटिंग करा. स्क्रीन पाहताना खाल्लं जातं, पण लक्ष नसल्यामुळे अपुरी खुराक होते. एकाग्रतेने खाण्याने पचन सुधारते आणि वजनवाढीस मदत होते. सात, दुधात बदाम, खजूर, अंजीर यासारखी पौष्टिक फळं मिसळा. या गोष्टी नैसर्गिकरित्या वजन वाढतात आणि शरीराला गरजेची उष्णता देतात. आठ, साखर टाळून गूळ किंवा नैसर्गिक साखर वापरा. गूळ हे आयर्न, झिंक, पोटॅशियम भरलेले असते आणि वजन वाढण्यासाठी उपयुक्त असते. नऊ, दिवसातून किमान तीन वेळा फळं खा, विशेषतः केळ, सफरचंद, चिकू. फळांसारखे नैसर्गिक साखर आणि फायबर्स असतात, जे शरीराला ऊर्जा देतात आणि भूक वाढवतात. दहा, दुधाचे शेक किंवा स्मूदी नियमित प्यायला लागा. मिल्कशेकमध्ये दुधाबरोबर केळ, पीनट बटर, बदाम घालून प्यायल्यास भरपूर ऊर्जा आणि फॅट्स मिळतात. अकरा, पाणी पिण्याची वेळ निश्चित ठेवा. जेवणाच्या आधी आणि नंतरच प्या. सतत पाणी प्यायल्याने भूक मरते. पचनसंस्था सुरळीत ठेवण्यासाठी योग्य वेळीच पाणी प्यावे. बारा, अन्नात साजूक तुपाचा वापर वाढवा. साजूक तूप हे एक पौष्टिक आणि उष्णतेचं स्रोत आहे. तुपामुळे वजनही चांगलं वाढतं. तेरा, स्ट्रेस टाळा. मानसिक आरोग्य राखा. सततचा तणाव आपली भूक कमी करतो आणि शरीरातील हार्मोन्स बिघडतो.
मेडिटेशन, योगा यांचा वापर करा. चौदा. तोंडाला चव येण्यासाठी मसाल्यांचा योग्य वापर करा. आहारात थोडेसे मसाले असले की खाण्याची इच्छा वाढते आणि शरीरात उष्णता टिकते. पंधरा. रात्री उशिरा झोपण्याची सवय मोडा. बिघडलेली झोप ही वजन वाढण्यामध्ये मोठा अडथळा असते. शरीराची नैसर्गिक रचना बिघडते. सोळा. दररोज एक अंड खाण्याची सवय लावा. अंड हे एक संपूर्ण अन्न आहे. प्रथिन, फॅट्स आणि मिनरल्स यांचे उत्तम प्रमाण असते. सतरा. फास्ट फूड टाळा, पण हेल्दी स्नॅक्स निवडा. बर्गर, पिझ्झा हे अनहेल्दी फॅट्स देतात. त्याऐवजी मुगाच्या चिवड्याचा, ड्रायफ्रूटचा पर्याय निवडा. अठरा. प्रोबायोटिक पदार्थ खा. ताक, लोणी, दही यांचा समावेश करा. यामुळे पचन सुधारते आणि अन्नातील पोषण शोषले जाते. एकोणवीस. जंक फूडवर मर्यादा आणा, पण थोडा चीट डे ठेवा. कधीकधी चविष्ट गोष्टी खाल्ल्या तर मनही समाधानी राहतं आणि अन्नाबद्दल सकारात्मक भावना राहते. वीस. नियमित वेळेला जेवण करा. वेळ विसरू नका. वेळच्या वेळी न जेवल्यास शरीर भूकच कमी करते आणि वजन वाढत नाही. एकवीस. गोड पदार्थ स्वतः बनवा. उदाहरणार्थ गुळपोळी, लाडू, खीर. घरगुती गोड पदार्थ शरीराला उष्णता देतात आणि वजन वाढवतात. बावीस. दररोज पंधरा ते वीस मिनिटं सूर्यप्रकाश घ्या. शरीराला व्हिटॅमिन डी मिळालं की कॅल्शियम, प्रथिने व्यवस्थित शोषले जातात. तेवीस. सोशल मीडियावर फिटनेस मॉडेल्सना बघून स्वतःला कमी लेखू नका. प्रत्येकाची शरीराची रचना वेगळी असते. तुमचं लक्ष तंदुरुस्तीवर ठेवा, स्लिमवर नाही. चोवीस. बाहेरच्या प्रोटीन पावडरऐवजी नैसर्गिक गोष्टी वापरा. घरातील प्रथिनयुक्त खाणं जास्त चांगलं आणि सुरक्षित असतं. पंचवीस. डबा पद्धत स्वीकारा. ऑफिसमध्ये आपला घरचा पौष्टिक डबा घ्या. यामुळे बाहेरचं तेलकट अन्न टाळता येतं आणि शरीराला नियमित पोषण मिळतं. सव्वीस. आयुर्वेदिक वजन वाढवणारे चूर्ण किंवा लेप वापरण्याचा विचार करा, डॉक्टरांच्या सल्ल्याने. काही चूर्ण शरीरातील अग्नी वाढवून वजन वाढवतात. सत्तावीस. मासे, अंडी, कोंबडी यांचं नियमित सेवन करा. जर तुम्ही मांसाहारी असाल तर यामध्ये चांगल्या प्रकारचे फॅट्स आणि प्रथिने असतात. अठ्ठावीस. मॉर्निंग वॉक किंवा हलकी शारीरिक हालचाल करा. काहीतरी हालचाल केल्यामुळे भूक वाढते आणि अन्न नीट पचतं. एकोणतीस. फोकस फक्त वजनावर न ठेवता एकूण आरोग्यावर ठेवा. वजन वाढलं तरी कमजोरी नको. शरीरात स्टॅमिना आणि बळ यावं हे महत्त्वाचं आहे. तीस. हेल्दी लाईफस्टाईल ही एक लाँग टर्म प्रोसेस आहे, हे लक्षात ठेवा. लगेच परिणाम नाही दिसले तरी निराश होऊ नका. सातत्य ठेवा.
एकतीस. रात्री झोपण्याआधी गरम दूध प्यायचं ठरवा. त्यात गूळ, हळद, जायफळ मिसळल्यास अन्न पचायला मदत होते आणि शरीर आरामात झोपते. बत्तीस. रोजच्या आहारात थोडेसे नट्स आणि बियाणे घ्या. उदाहरणार्थ तीळ, सूर्यफूल बियाणं. हे फॅट्स, झिंक, मॅग्नेशियम देतात आणि वजन वाढवतात. तेहतीस. मनापासून खाणे शिका. गिल्ट फ्री खा. खाल्ल्यावर अपराधी वाटणं ही मानसिक प्रक्रिया आहे जी शरीराच्या पचनावर परिणाम करते. चौतीस. डिजिटल डिटॉक्स आठवड्यातून एकदा करा. फोकस फक्त शरीरावर ठेवा. सोशल मीडिया, स्क्रीन टाईम कमी केल्यावर शरीर, मन सशक्त होतं. पस्तीस. दिवसभरात किमान तीस मिनिटं शरीरासाठी वेळ काढा. मग तो जेवण असो किंवा व्यायाम. स्वतःला वेळ दिल्याशिवाय बदल घडत नाहीत. छत्तीस. पाणी, ताक, दूध, फळांचे रस, लिक्विड डाएट वाढवा. शरीराला हायड्रेट ठेवणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पौष्टिक रस वजन वाढतात. सदोतीस. स्वयंपाक शिकण्याकडे लक्ष द्या. स्वतःसाठी पौष्टिक पदार्थ बनवा. स्वतः बनवलेलं खाणं अधिक समाधानकारक असतं आणि पोषणही पूर्ण मिळतं. अडोतीस. भूक लागेपर्यंत थांबू नका, वेळेवर खा. भूक लागेपर्यंत थांबल्यावर शरीर स्टार्वेशन मोडमध्ये जातं आणि वजन वाढत नाही. एकोणतीस. रोजच वजन तपासू नका, आठवड्यातून एकदाच बघा. वजन वाढणं ही हळूहळू होणारी प्रक्रिया आहे. रोज बघून नकारात्मक भावना येऊ शकते. चाळीस. स्वतःवर प्रेम करा आणि शरीराशी मैत्री ठेवा. तुम्ही जेवढं स्वतःवर प्रेम करता तेवढं शरीरही तुमच्या ऐकायला सुरुवात करतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि तुम्ही Marathi कथा या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.